पुण्यातील गुंडांचा पुरता बंदोबस्त करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिलेत कोयता गँग गाड्यांची तोडफोड करून दहशत पसरवणारे तसंच इतरही गुन्हेगारांवर मकोका लावण्याचे आदेश अजित पवार यांनी दिले यावर गंगाजलप्रमाणे गुंडांना पवित्र करणार की नाही माहीत नाही मात्र गुंडांना अपवित्र जरूर करणार असा इशारा पुण्यातील गुंडांना पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिला पाच फेब्रुवारीला बिब्वेवाडी मध्ये पंचवीस गाड्या फोडल्या आणि त्यापैकी सहा मोटरसायकल पंधरा गाड्या चार ऑटो रिक्षा काय मध्ये म्हणजे का असयता गॅंग कोयता काढला आणि कुठली गँग काढली अ त्यांचा बंदोबस्त का करा ना मको का लावा काय करायचं ते करा अह पकडल्यावर त्याची दिंड काढा त्याची अशी दिंड काढा की सगळ्या शहराला कळलं पाहिजे कि चुकल्यानंतर कायदा किती श्रेष्ठ आहे कोण मोठ्या बापाचा नाही या पाहिजे साहेब आम्ही काही गंगाजल पिक्चर बघत होते आता अशा प्रकारचे वाहन तोडफोड करणारे लोकांना पवित्र करायची वेळ आलेली आहे खरं त्यांचे पवित्र करण्याची वेळ तर नक्कीच जरी आले असतील तरी काय कायद्याचे चौकटीत राहून आपल्याला काम करावं लागते म्हणून त्यांना पवित्र करता येते की नाही परंतु धिंड अशा प्रकारचे काढण्यात येईल की आप ते अपवित्र नक्कीच होईल हे आम्ही आप आपल्या सगळ्यांना पुणेकरांना सांगू इच्छितो जिथे अशा प्रकारचे घटना घडत असतील अशा प्रकारचे आरोपीला पूर्णपणे धडा शिकवण्याची भूमिका पोलीस दलाचे राहणार आहे